काय वाटतं तुम्हाला या निवडणुकीत?
काय आहे, ह्या निवडणुकीचं कसं झालेलं आहे माहिती आहे का? जसं घराणेशाही, त्या घराणेशाहीच्या दृष्टीने ही निवडणूक चालू झालेली आहे. तरी आपण अं, पूर्वी पण लोकसभेला पण तेच म्हणत होतो की घराणेशाही नको आहे, घराणेशाही नको आहे. त्या विरोधात सर्वांनी त्यावेळेस मदत केली आहे, सगळं व्यवस्थित केलं आहे. तरी आता ह्यावेळेस पण असं वाटतंय जनतेला की घराणेशाही खरंच नको आहे. मग आता नाही घराणेशाही नको आहे त्या त्या दृष्टीने लोक विचार करतील का घराणेशाही का नको आहे, का म्हणजे काय कारण आहेत त्याला, त्या दृष्टीने चालू आहे सगळं.
मग पारनेरमध्ये काय होईल असं वाटतं तुम्हाला? पारनेरमध्ये कोणता उमेदवार सत्ता
पारनेरमध्ये नक्की सत्याचा विजय होईल.
म्हणजे कोण आहे?
नाही आता ते कसं सांगायचं ना नक्की कोण होईल, कारण अं, तुम्ही आमच्या जास्त फिरतात, तुम्हाला जास्त माहिती आहे, आम्हाला नाही माहिती ना.
बर बर तर लाईनमध्ये कोणते उमेदवार आहेत?
नाही, जो गावागावात फिरेल, विकास करेल आणि आपल्या तालुक्याला मोठ्या मा मोठ्यांची गरज नाही, छोट्यांची गरज आहे, सर्वसामान्यामध्ये फिरणाऱ्यांची गरज आहे. त्यामुळे एक सर्वसामान्यातला सर्वसामान्य आमदार होणं गरजेचं आहे.